नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. साधी माणसं या मालिकेमध्ये आठ एप्रिलला आपण बघणार आहोत की इथे आता सत्या आणि मीरा मात्र नवीन व्यवसाय सुरू करतात. ते पावभाजीची गाडी टाकतात, तेव्हा मात्र ते खूप खुश असतात. पण सकाळपासून रात्र होते पण एकही गिराईक होत नाही. त्यामुळे सत्या आता खूप नाराज होतो. पूर्ण दिवस गेला पण एकही गिराईक झालं नाही. आपण अशा प्रकारे कसं कर्ज फेक फेडणार आहोत? तर तेव्हा मात्र आता इकडे मीरा त्याला समजावते, सगळा दिवस गेला, आपण वाट बघितली ना, अजून थोडा वेळ थांबू. त्यानंतर मात्र अचानक गाडीचा हॉर्न वाजतो आणि काही मुलं तिथे येतात. त्यातला एक मुलगा समोर येतो आणि तो विचारतो की पावभाजी मिळेल का? तर लगेचच मीरा आनंदी होऊन म्हणते, मिळेल ना. तर तेव्हा तो सांगतो, मग पंचवीस प्लेट लावा. आणि एकदमच दिवसभराची ऑर्डर त्यांची कव्हर होते. त्यामुळे आता सत्या खूपच खुश होतो. तुझं ऐकून थोडा वेळ थांबलो पण फायदा झाला बघ. आणि त्यानंतर आता दोघेही जोमाने कामाला सुरुवात करतात आणि त्यांचा व्यवसाय हा आता पुढे नेण्याचा प्रयत्न करतात. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.